माय काय मरणाचं तण झालंय ना रानात, बाया बी भेटाना ताई, नावाला एक बाई सुद्धा नाही. कवा खुरपू बाई मी आता एवढं, हे माणूस बी काही कामाचं नाही. ओ इकडे या बरं, ये इकडं.
मग आरडती का का?
अहो बघा की किती तण झालंय, बाया भेटाना. एक तर पाऊस येतोय, वापसा आलाय तर खुरपून घ्यायचं, तो एक बाई भेटा नाही. कवा खुरपू मी एवढं म्हटलं, चला माझ्यासोबत खुरपू लागा. नुसतं माझ्या एकटीच्याच डोक्याला टेन्शन आहे.
चल, तुझ्या डोक्यात टेन्शनच काढतो, चल.
आता ही सोडून कुठं जायचंय
तू चल फक्त.
मला काय, चला. अहो मी तुम्हाला ते सोयाबीन मधलं तण काढायचं म्हणलं होतं, तुम्ही मला इथं कुठं घेऊन आलात?
अगं तुझं जे तुला जे टेन्शन आहे का रोजचं, तुझी रोजची जी कटकट आहे का, त्या कटकटीला मी आज कात्री मारणार आहे डायरेक्ट.
हा हम्म
चल तू मध्ये तर चल.
इथं कस इथं कशाला आणलं असन बाई यांनी?
नमस्कार साहेब, कुठे आहेत? बर,
नमस्कार.
नमस्कार. हिने मला एवढं परेशान केलंय, शेतात कुठं तणच वाढलंय, कुठं मशागतच करायची, आणि मला तर तुम्हाला सांगतो डोक्याला माझा सगळा असा भुगा झालाय, भुगा. त्याच्यामुळे हिला मी आणलंय. तुमचं लय नाव ऐकलंय, हिंदवी मोटर्स, हिंदवी मोटर्स, तुमच्याकडे डिस्काउंट असते भरपूर, तुमच्याकडे तुमची जी यंत्र आहेत ते एक नंबर क्वालिटीचे असते, त्याच्यामुळे हिला आणलंय.
हो हो
आम्हाला दाखवा बरं यं- यंत्र तुमचे कसे कसे आहेत ते.
ठीक. अ, साहेब, तुमचं सर्वप्रथम अ, इथं स्वागत आहे बीड शहरामध्ये हिंदवी मोटर्समध्ये. अ, जसं आत्ता तुम्ही बोललात की ताईंनी तुम्हाला शेतात झालेल्या अ, गवताबद्दल आपल्याला कुठलं तरी मशीन घ्यायचं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला वैताग जो दिलाय तो तुमचा वैताग हा शंभर टक्के पूर्णपणे अ, मी कमी करेल किंवा एवन तुमचा पूर्ण वैताग अ, समजा संपलेला असेल. अ, आपण आज अ, इथं V S T Shakti power tiller power weeder या शोरूममध्ये आलात तर अ, याच्या आपल्याकडं पॉवर विडरमध्ये तीन एच पी, साडेतीन एच पीपासून सुरुवात आहे, तर आपल्याला ते आठ एच पीपर्यंत. पॉवर टिलरमध्ये साडेनऊ एच पीपासून सुरुवात आहे तर साडेसोळा एच पीपर्यंत. एवढंच नाही तर तुम्हाला आज तर तुम्हाला तण काढण्यासाठी आम्ही मशिनरी देणारच आहेत, पण भविष्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला अ, तुम्ही आता ऊसही लावणार आहेत, आता का तुमच्या बंगल्याचं काम कंप्लीट झालंय, तुम्ही आता यावर्षी तुमच्याकडे पाणी पण आहे, तुम्हाला चांगलं तुम्ही ऊस लावल्यावर त्याच्यात मेहनतीसाठी तुम्हाला पॉवर टिलर पण देणार आहे. एवढंच नाही, आता जे आपल्या शेतामध्ये सोयाबीन आहे ते सोयाबीन काढण्यासाठी जे आपल्याकडे रिपर आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहेत. पण ऐकलेल्या माहितीमध्ये अं, जसं आपण म्हणतो की डोळ्यामध्ये आणि कानामध्ये फरक असतो, तर तसं प्रत्यक्ष आपण आता इथं तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की व्ही एस टी शक्तीचे पूर्ण प्रोडक्ट आपल्याला शेतीसाठी मिळणार आहेत किंवा उपलब्ध आहेत. तर आता नुसतं आपण इथं ऑफिसमध्ये बसून चर्चा न करता प्रत्यक्ष तुम्हाला प्रत्येक मॉडेल वाईज माहिती देतो, मग तुमच्या लक्षात येईल की तुमच्या शेतीसाठी तुम्हाला कोणतं मशीन आवडेल ते मशीन मी तुम्हाला देणार आहे.
किती एच पी आहे?
आता हे साडेतीन एच पीचं मशीन आहे, याचा मॉडेल नंबर आहे F T thirty five G.
हां,
अ, हे तर भाजीपाल्याचं, आपल्याकडे भाजीपाला तर आहे ना, तर त्या भाजीपाल्यामध्ये आपल्याला याचा सगळ्यात जास्त फायदा होतो.
हां.
याच्यासोबत अशा पद्धतीचं रोटावेटर येतं.
हां.
हे रोटावेटर भाजीपाल्यातलं दोन्हीकडे ज्यावेळेस आपले बेड असतात आणि त्या बेडच्या आतमध्ये जे मध्ये पट्टा राहिलेला असतो, कधी कधी कारल्यासारखं पीक असेल तर आपण त्याच्यावरती त्याला आपण जाळी केलेली असती.
हम्म. हा.
मग जाळीमध्ये ना तुमचं ट्रॅक्टर बसतं ना तुमचं बैल बसतो. मग त्यावेळेस तुम्ही मधला पट्टा मशागत कशाने करणार?
हम्म.
तर त्याच्यासाठी हे आपल्याला साडेतीन एच पीचं मशीन तुमच्या दीड दोन फुटापर्यंतचा अडीच फुटापर्यंतचा जो दोन्ही भाजीपाल्याच्या मध्ये जो पट्टा आहे त्याच्यासाठी रोटर मारण्यासाठी हे मशीन तुमच्यासाठी उपयुक्त आहे.
नंबर एक मशीन आहे हे.
भारीच आहे की हो.
हा,
आणखी
पप्पाला पप्पाला द्या बरं हे गिफ्ट एक.
बरोबर देतो ना. दुसरं कोणतं आहे?
आता याच्यानंतर आपण याच्या पुढच्या मॉडेलकडची माहिती घेऊ. तर अं, जसं की तुम्ही आल्यानंतर दोघांनी पण हे केलं की अं, तुमच्या सोयाबीनमध्ये खूप गवत झालंय आणि
हो ना.
हो.
कापसामध्ये पण खूप गवत झालं असं तुम्ही मला सांगितलं. तर आता ते भाजीपाल्यासाठी तुम्हाला त्याची माहिती दिली.
हम्म.
आता तुम्हाला अं, याच्याबद्दल माहिती, हे मशीन आहे साडेपाच एच पीचं, एफ टी फिफ्टी जी म्हणून हे मॉडेल आहे.
हम्म.
याच्यामध्ये आपल्याला रोटर पण आपण अशा पद्धतीचं रोटर देतो. हे फक्त आपण दाखवण्यासाठी इथं जोडलेलं आहे. ऍक्च्युअल मध्ये हे रोटर हे आपण चाकाच्या जागेवरती हे चाक काढत असतो. इथं आपल्याला एक पिन दिलेली आहे.
हां.
आपण ती पिन काढल्यानंतर हे रोटावेटर आपल्याला इकडचं आणि तिकडचं मोजून दोन मिनिटांमध्ये आपण रोटावेटर बदलू शकतो. तर त्याच्यानंतर हा रोटावेटर कुठं चालवायचा, तर ज्यावेळेस तुमच्याकडे फळबाग आहे, फळबागेच्या आतमधील जो पट्टा आहे तो तुम्हाला ज्यावेळेस समजा लेबर मिळत नाही, आज जसं ताई आल्यानंतर त्यांनी सांगितलं की लेबरचं अवघड आहे म्हणून आम्ही आज तुम्ही दोघ जण शेतीमधल्या अं, झालेलं तण किंवा लेबरच्या अभावी वैतागल्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलात, तर त्याच्यासाठी तुमच्या शेतीसाठी शंभर टक्के सोल्युशन आहे.
लेबरचं लय अवघड आहे. हो. हां.
तर याच्यामध्ये जसं सांगितलं की तुम्हाला अं, ज्यावेळेस आपल्याकडे फळबाग आहे, फळबागेमध्ये मध्ये पट्टा असतो, समजा कधी कोणत्या फळबागेत दहा फूट, आठ फूट, सात फूट वेगवेगळ्या फळबागामध्ये वेगवेगळे अंतर सोडलेलं असतं. तर त्यावेळेस आपण याच्यामध्ये रोटरिंग चालू शकतो. आता त्याच्या पुढून तुम्ही आल्या ज्या कामासाठी डिमांड आहे तुमची किंवा मागणी आहे की आमचा जो प्रश्न आहे, तुमचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे कापसामध्ये तुमच्या पाळी चालली पाहिजे आणि तण निघलं पाहिजे.
हो.
त्याच्यानंतर दुसरा आहे तो सोयाबीनमध्ये.
सोयाबीनमध्ये.
कापसामध्ये ह्या रोटरिंगने सुद्धा आपण जसं पाळी घालत होतो पूर्वी तसं या रोटरिंगने सुद्धा आपण पाळीचं काम करू शकतो चांगल्या पद्धतीने.
हां.
पण जर तुम्हाला ते नको असेल, काही शेतकऱ्यांना वाटतं की रोटरिंग नको आम्हाला, रोटर हाणायचं नको, तर आम्हाला त्याच्यात पाळी किंवा कोळपे चालले पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता की आता याला आपण असे दोन पद्धतीचे कोळपे जोडलेले आहेत. याच्यामधून आपण इथं मध्ये सेंटरला पीक ठेवू शकतो आणि पीक जोपर्यंत आपलं एक फुटाचं आहे तोपर्यंत आपण काय करू शकतो, जसं की आपलं सोयाबीन पेरलेले आहे, सोयाबीन असतं पंधरा इंचावरती, अठरा इंचावरती आणि बारा इंचावरती, त्याची एक फुटापर्यंतची हाईट होऊस तर आपण काय करू शकतो, त्याला की त्याचं जे एक लाईन असते ती मध्ये घेऊ शकतो.
हम्म. हम्म. हो. हो.
अठरा इंच इकून रान उरकल आपलं आणि अठरा इंच पलीकून रान उरकल आपलं, अशा पद्धतीने तुमचं सोयाबीन मधलं कोळपायचं काम होऊ शकतं.
हां, चांगलं हे, कमाल आहे हे. ह्याचं काही गॅरंटी वॉरंटी तसलं काय?
हा, याच्यामध्ये आपल्याला V S T company engine आणि गिअरबॉक्ससाठी सहा महिन्यापर्यंत आपल्याला याच्यामध्ये वॉरंटी देते.
बर.
हा,
आणि मग त्याच्यानंतर हे जर समजा खराब बिराब झालं तर दुरुस्त कोण करतंय?
याच्यामध्ये खराब जर झालं तर आपल्याकडे मेकॅनिकलची टीम आहे. छोटा मोठा प्रॉब्लेम असेल तर तुमच्या छोटा प्रॉब्लेम असेल काही नॉर्मल तर तुमच्या तिथं आपण मेकॅनिकल पा पाठवून तो प्रॉब्लेम तुमच्या तिथं शेतामध्ये सॉल्व्ह करून देऊ.
हां.
त्याच्यानंतर जर काही मोठा विषय असेल तर आपण शोरूमला मशीन घेऊन यावं लागतं आपल्याला, आपण ते इथं आल्यानंतर समजा त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून सॉल्व्ह करून देतो.
अच्छा.
याच्यामध्ये अजून एक आहे की आपण काम करत असताना जर आपण ऑइल आणि बाकी जर गोष्टी समजायचं सांभाळलं तर आपल्याला याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं मेंटेनन्स निघणार नाही, कारण याला व्ही एस टी कंपनीचं एकोणीसशे सदुसष्ट पासून याच्यामध्ये काम करते.
हं. हां. हां.
एकोणीसशे सदुसष्ट पासून काम करत असल्यामुळं या कंपनीचं पूर्णपणे ज्या काही गोष्टी आहेत त्या अभ्यासपूर्वक आणि अनुभवी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. अशा पद्धतीने समजा या मशीनला तुम्ही वापरू शकता. तुमचा जो विषय आहे की जसं तुम्ही आता ताई तुमच्या सोबत आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की आमच्या ले शेतामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्यासाठी मी यांच्याकडे हे केलं. तुम्ही जी माहिती ऐकली होती हिंदवी मोटर्स बीड हे जे नाव ऐकलं होतं ते नाव ऐकून तुम्ही इथपर्यंत जे आलात तर नक्कीच तुम्हाला शेतीमध्ये काम करत असताना जी अडचण घेऊन आलात ती शंभर टक्के तुमची अडचण सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला मी खात्री देतो.
हं. शंभर टक्के सॉल्व झाले. आता मला सांगा, आता हे हे शेतकरी लोकांसाठी तुम्ही हे केलं आहे समजा, तर माझी एक इच्छा होती की शेतकरी लोकांना तुम्ही थोडंसं फार डिस्काउंट बी द्यायला पाहिजे.
हो हो हो, आता नक्कीच तुम्हाला आम्ही सध्या मान्सून धमाका ऑफर म्हणून समजा हे केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हां.
सर तुम्ही थोडं
हां.
तुम्ही पाहू शकता, हे मशीन थोडं पुढे घ्या. तुम्ही पाहू शकता की हे मशीन आपल्याकडे जे आहे ते आठ एच पीचं मशीन आहे. याची कंपनीची मूळ किंमत आहे पंच्याण्णव हजार आणि आपण ते ऑफरमध्ये पंच्याऐंशी हजार रुपयाला सध्या देत आहोत. मान्सून धमाका ऑफर म्हणून खास ऑफर शेतकऱ्यांसाठी ठेवलेले आहे. त्याच्यानंतर हे सात एच पीचं डिझेल, तेही डिझेल आहे, हे पण डिझेल आहे. याची मॉडेल नंबर आहे एफ टी सेव्हन्टी, मूळ किंमत आहे पंच्याऐंशी हजार, पण आपण याला सुद्धा मान्सून धमाका ऑफर म्हणून मध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाला आपण ते देत आहोत. जसं की आता तुम्ही पाहिलं की आपल्याकडं क्षेत्र जर कमी असेल समजा, कमी क्षेत्रासाठी आपण हे मशीन शेतकऱ्यांसाठी एफ टी
हो.
एफ टी फिफ्टी जी हे मॉडेल जे आहे हे पेट्रोलमध्ये आहे. पाच एच पी पर्यंतचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी, पाच एकर नाही, एवन समजा पाच ते सात एकर पर्यंतच्या शेतकऱ्याला, ज्यांच्याकडे समजा कापसाचं पीक असेल, ज्यांच्याकडे सोयाबीन असेल, तूर असेल, त्याच्यानंतर आपल्याकडे ज्वारी बाजरी बाजरीचं पण सध्या पेर असती, अशा सर्व पिकासाठी अत्यंत उपयुक्त ठरणारं हे मशीन आहे साडेपाच एच पीचं.
हां,
तर तुम्हालाही हे मशीनची किंमत आहे, आज मूळ किंमत आहे कंपनीची पासष्ट हजार रुपये, पण मी तुम्हाला ती डिस्काउंटमध्ये देणार आहे. पण ते डिस्काउंट जो आहे तो जसं तुम्ही आज शोरूम पर्यंत आलात आणि मग तुम्हाला तो डिस्काउंट सांगणार आहे, ऑन कॅमेरा डिस्काउंट सांगणं योग्य नाही. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी शोरूमला भेट द्यावी म्हणून मी तुम्हाला याची किंमत जो डिस्काउंट देणार आहे, जसं की त्याच्यामध्ये सांगितलं, याच्यातही तुम्हाला थोडा अधिकचा डिस्काउंट देणार आहे.
काय अडचण नाही, नक्की एकदा या.
तुम्ही त्या कॅमेऱ्यासमोर सांगत नाही, तुम्हाला आतमध्ये आपण ऑफिसमध्ये बसल्यानंतर डिस्काउंट देणार आहे.
चालतंय चालतंय, काय अडचण नाही. तर शेतकऱ्याला अगोदरच लय अडचणी असतात आणि कुठेतरी अडचणी कमी करण्याचं काम हिंदवी मोटरचे जे मालक आहेत ह्यांनी केलेलं आहे. आता जर कोणत्या शेतकऱ्याला जर हे अशी जर मशीन बिशीन जर घ्यायची असेल तर त्यांनी बीडला यायचं आहे, जालना रोडला. मी तुम्हाला नंबर वगैरे सगळं तिथं टाकतो आणि काही अडचण आली तर आपण आहेतच समजा तुम्हाला कमी जास्तीला. आणि साहेब आणखीन एक अशी विनंती होती की आमचा व्हिडिओ बघून जर कोणी आला शेतकरी तर त्याला थोडंफार आणखीन डिस्काउंट.
हा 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 तर त्याला आज जो रेग्युलर मध्ये डिस्काउंट देतो, डिस्काउंटचं बोलायला अडचण नाही, पण कंपनीच्या एम आर पी, कंपनीचे काही रूल्स असतात ते की आपण असे ओपन मध्ये समजा जे काही डिस्काउंट आहे ते प्रत्येक महिन्याचे वेगवेगळे असतात.
हां हां
जसं की आपण त्या दोन मॉडेलवरती मान्सून धमाका ऑफर ठेवलेले आहे, ती याच्यावरती पण आहे. पण होतं कधी कधी असं की ज्यावेळेस दुसरा कुठला एखादा उत्सव असतो, सण असतो, मग त्यावेळेसचे डिस्काउंट जर वेगळे आले तर कधी कधी तुमचे शेतकरी बांधव थोडेसे कन्फ्युज होतात, म्हणून डिस्काउंटचा आपण याच्यावरती कॅमेऱ्यासमोर बोलणं किंवा तुम्हाला त्याच्यावरती, पण तुम्ही आलात तर तुम्हाला मी याच्यावरती आज अधिकचा आणि खास डिस्काउंट ऑफर देणार आहे, जेणेकरून तुम्ही दोघांनाही माझ्याकडनं ते आज गिफ्ट असेल.
बर, अच्छा, ओके. शेतातले जर कामं तुम्हाला मजूर भेटत नसेल ना तर हे दहा पंधरा मजुराचा एकटा हे मशीन आहे हो, त्याच्यामुळं तुम्ही या घ्या. धन्यवाद.
बरं झालं वय तुम्ही मला इथे हिंदवी मोटर्स मध्ये बीड मध्ये घेऊन आलात. आता डोक्याचा ताणच गेला, बाया कामालाच येत नव्हत्या, आता टेन्शनच मिटलं.
हां,
सोयाबीनचं बी टेन्शन मिटलं आणि कापसाचं बी टेन्शन मिटलं.
उचलायची की मशीन मग?
चला उचला, पैसे द्या ना, चला ना, चला चला चला.
चला, दिलेत पैसे, चला. आता कट कट करू नको बघ, टेन्शनच नाही आता, शेतातलं टेन्शनच नाही आता. हां, फोटो घ्या. बघ तुझी लय कटकट होती, माझ्या जीवावर आता चेन भेटेल.
हम्म. आता मला खुरपायचा ताणच नाही.
हां, चला चला.
हा चलवा.
बघ हाय करा एकदम सोपं.
अहो लईच भारी की बघा की मागं काहीच तण नाही, सगळं निघलं.
हा
भारी सिस्टम आहे वा हे तर, नुसतं घेऊन पळायचंय आता आपल्याला.
एकदम काय ताणच नाही आता तुला व्हायला.
हा आ, एका दिवसात तर हे होतंय.
हा.
हा करा सुरू.
आता आपण अ, जी काय अ, साहेबांना माहिती दिलेली आहे ताईला आणि साहेबांना, तर ती माहिती आता चॅनलचे साहेबांचे फॉलोअर्स खूप मोठे आहेत, ही माहिती पूर्ण महाराष्ट्रभर पाहिली जाते. पण अ, शेतकऱ्यांनी याच्यात आम्ही दिलेली माहिती जी आहे ती माहिती अ, शंभर टक्के ऐकली पाहिजे, घेतली पाहिजे. पण याच्या पुढचा विषय असा आहे की अ, आता हे शोरूम आहे बीड जिल्ह्यासाठी, व्ही एस टी कंपनीचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये डीलर आहेत. तर शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये जे डीलर आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. ज्या जिल्ह्यामध्ये डीलर नसतील तर त्यांनी नक्की आमच्यासोबत संपर्क साधा. आम्ही त्यांना अ, मशीनही देऊत आणि सर्व्हिसही देऊत. पण ज्या जिल्ह्यामध्ये डीलर आहेत शेतकरी बंधूंनी अगोदर खात्री करून घ्यावं की आपल्या जिल्ह्यात डीलर असतील तर आमची विनंती आहे की त्यांनी ते त्यांच्याशी संपर्क साधावा आणि खरेदी त्यांनी तिथून करावं. तर अशी सर्व महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूंना विनंती आहे.